आज स्वामी महाराज पुण्यतिथी आहे. आज संध्याकाळी तुम्ही फक्त एकवीस वेळेस हा मंत्र, हा स्वामी मंत्र बोला. स्वामी तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. मित्रांनो, आजचा दिवस खूप पवित्र, पावन, शुद्ध आणि खूप मोठा दिवस आहे, कारण आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. स्वामी महाराजांच्या सेवा करण्याचा, त्यांची पूजा अर्चना करण्याचा हा दिवस आहे. स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात अनेको कार्यक्रम आयोजित केलेले असतात. भरपूर लोक स्वामींची विविध प्रकारे सेवा करतात. असाच हा मंत्र आहे. याचा जप तुम्हाला फक्त तुमच्या देवघरासमोर बसून, स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून फक्त एकवीस वेळेस या मंत्राचा जप मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायचा आहे. तुमची जीही इच्छा असेल ती स्वामी पूर्ण करतील. स्वामींना प्रार्थना करा की तुमच्या इच्छा पूर्ण करा. तुमच्या मनात जे आहे ते स्वामींना सांगा. तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, दुःख आहे, दरिद्री आहे, गरिबी आहे, संकट आहे, समस्या आहेत, तर स्वामींना सांगा. स्वामी सगळं काही दूर करतील आणि जे हवं ते स्वामी देतील. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. तुम्हाला फक्त संध्याकाळी हातपाय तोंड धुवून देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावून बसायचा आहे. स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची, नमस्कार करायचा आणि त्यानंतर या मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे. श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. अगदी सावकाश, हळुवारपणे, कोणतीही घाई न करता या मंत्राचा जप तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा जप तुम्ही करा. जमलं तर एक माळ केला तर अतिउत्तम, जमत नसेल तर फक्त कमीत कमी एकवीस वेळेस तरी या मंत्राचा जप आपल्याकडून झाला पाहिजे याची काळजी घ्या आणि संध्याकाळी नक्की करा. स्वामींना विशेष नैवेद्य दाखवा, स्तोत्र वाचन करा आणि हा मंत्र जप करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.